लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील आरोग्य उपकेंद्रातील अंशकालीन स्त्री परिचारिकांच्या मानधनात वाढ करावी आणि अन्य मागण्या मंजूर कराव्यात यासाठी आज आयटकच्या वतीनं राज्यभरात जेल भरो आंदोलन करण्यात आलेलं आहे. अर्धवेळ परिचारांचे पदनाम बदलून त्यांना केवळ स्त्री परिचर असे संबोधण्यात यावे अशी मागणी या दरम्यान करण्यात आलेली आहे. अर्धवेळ स्त्री परिचारांना जिल्हा परिषदेच्या वर्ग तीन आणि चार पदावर सामावून घ्यावं, मात्र त्यांना मासिक एकत्रित वेतन अठरा हजार रुपये द्यावे आणि तातडीनं आरोग्य संचालकांच्या शिफारसीनुसार दहा हजार एकत्रित वेतन देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. अर्धवेळ स्त्री परिचारिकांना दरवर्षी दोन गणवेश देण्यात यावे, त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे वार्षिक अर्जित रजा, नैमित्तिक रजा, आजारपणाची रजा, राष्ट्रीय आणि सणाच्या सुट्ट्या देण्यात याव्या. अर्धवेळ स्त्री परिचरांना जनश्री विमा योजना लागू करण्यात याव्या. सेवानिवृत्तीनंतर त्यांना सामाजिक सुरक्षिततेची सर्व लाभ देण्यात यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांप्रमाणे अर्धवेळ स्त्री परिचरांना भाऊबीज देण्यात यावी, थकीत मानधनाची रक्कम देण्यात यावी. अर्धवेळ स्त्री परिचरांना महिन्याच्या पाच तारखेला मानधन मिळण्यात यावे. राज्यातील आरोग्य अर्धवेळ परिवाराच्या रिक्त जागा तातडीनं भरण्यात यावा अशी मागणी या दरम्यान करण्यात आलेली आहे. दरम्यान यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
महाराष्ट्रात आरोग्य उपकेंद्रात काम करणाऱ्या अंशकालीन स्त्री परिचर पन्नास रुपयापासून गेले पस्तीस वर्ष काम करतायत. आता फक्त तीन हजार रुपये त्यांना महिन्याला मिळतात. शंभर रुपये केंद्र सरकार आणि एकोणतीसशे रुपये राज्य सरकार. या महाराष्ट्रामध्ये लाडल्या बहिणींना घरी बसून पंधराशे रुपये दिला जातात सरकारच्या वतीने, त्याचा आम्ही अभिनंदन करतो. पण आमच्या श्रम करणाऱ्या ज्या भगिनी आहेत, अंशकालीन स्त्री परिचर चोवीस तास उभे असतात कामासाठी, कोणत्याही प्रकारचं काम ते कर सर्व प्रकारचे काम करतात, मात्र सरकार दखल घेत नाही. आरोग्य विभागाच्या वतीने आरोग्य विभागातील सर्व अंशकालीन स्त्री परिचारांना बारा हजार महिलांसाठी एक प्रस्ताव तयार केला आहे सहसंचालक हजारेताई यांनी. त्यामध्ये म्हटलेले की एकवीस हजार रुपये त्यांना वेतन द्यावं, कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, बाळंतपणाच्या रजा द्याव्यात. हे सर्व प्रस्ताव गेल्या सहा महिन्यापासून पेंडिंग आहेत. आरोग्यमंत्र्यांनी वारंवार आम्हाला आश्वासनं दिलेत, परंतु निर्णय घेतला नाहीत. महाराष्ट्रातील अंगणवाडी महिलांना, आशा गटप्रवर्तकांना न्याय दिला आहे, परंतु आज अंशकालीन स्त्री परिचरांवरती कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही, याचा आम्ही निषेध करतो. कोरोना काळातसुद्धा चांगलं काम करून त्याची दखल घेतली नाही.
अंशकालीन स्त्री परिचर महाराष्ट्राचे बारा हजार कार्यरत आहेत. त्यांनी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेलभरो आंदोलन करून सरकारचा निषेध केलेला आहे. सरकारने याच्यावरती आचारसंहिता लागण्यापूर्वी एकवीस हजार रुपयाचा निर्णयाची अंमलबजावणी त्वरित करावी, शासन निर्णय काढावा, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत आणि त्यानंतरसुद्धा या सरकारच्या धोरणाच्या विरोधात तीव्र आंदोलन करू असा इशारा आयटकच्या वतीने, अंशकालीन स्त्री परिचर कृती समितीच्या महाराष्ट्राच्या वतीने देत आहोत. आजच्या आंदोलनाची दखल घ्यावी आणि ह्या काम करणाऱ्या, श्रम करणाऱ्या बहिणींना, मातांना या मुख्यमंत्री महोदयांनी न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
माझं नाव चित्रा जगताप. महाराष्ट्रातील सर्व अंशकालीन स्त्री परिचर गेले पन्नास पस्तीस वर्षापासून काम करणाऱ्या माझ्या भगिनी आज अवघे फक्त तीन हजार रुपये म तीन हजार रुपये महिन्याप्रमाणे काम करीत आहे. शंभर रुपये रोज, शंभर रुपये रोज म्हणजे आज हात हातावरचा मजूर जरी असला त्यालासुद्धा आज पाचशे रुपये रोज दिला जातो. आमचं मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की कळकळून विनंती आहे, आज जसं तुम्ही आमच्या आम्ही अगोदरचे कामगार असूनसुद्धा अशा परि गटवर्तक गटप्रवर्तक किंवा किंवा अंगणवाडी कर्मचारी, अंगणवाडी मदतनीस यांना जसं तुम्ही स प मान वेतन याच्यात सामावून घेतलं, तसं अंशकालीन स्त्री परिचर यांनी आम्ही अहोरात्र काम करूनसुद्धा कामाचं जर तुम्ही स्वरूप आम्हाला विचारलं तर आम्ही सांगू शकतो सर. एकच विनंती आहे की काम म्हणजे आमचं सकाळी आठ वाजेपासून गेलं, झाडझूड, साफसफाई, ड्रेसिंग किंवा एन एम बरोबर व्हिजिटला जाणं, त्यानंतर आम्ही गोळ्या औषधं जरी द्यायची पाळी आली, एन एम जर कुठं मिटिंगला गेलेले असले, डॉक्टर, एन एम आणि वर्कर्स यांच्यासोबत सहज अहोरात्र काम करूनसुद्धा रात्री नाईट असली, डिलिव्हरी असली, यासोबत जर स्त्री परिचर ह्या सगळ्या भूमिकेला जर सहमत आहे तर तीन हजार रुपये आपलं घर तरी चालतं का? आणि माझं एकच म्हणणं आहे सर, जर समजा मेडिसिन जरी एक्सपायर डेट असली तरी स्त्री परिचर यालाच हे करावं लागतं आणि मेडिसिन असो, काही असो, लसीकरण असो, ह्या कामाचा स्वरूप समजवून आम्ही आमच्या हक्काचे एकवीस हजार रुपये आमच्या घर प्रपंच चालणार आहे या स्वरूपाने तुमच्या जो हक्काने पैसा मागतोय. तानाजी सावंत साहेब यांच्याशी आत्ताच आमची मागे चर्चा झाली, ती ह्याविषयी ह्या संदर्भात आम्ही स्त्री परिचर ह्या संदर्भात सर्व मागण्या आम्ही सांगितल्या. त्यांनी आम्हाला आश्वासनसुद्धा दिले होते की शिंदे साहेब मुख्यमंत्री यांच्याशी आम्ही जरूर तुमच्या मागण्यांविषयी चर्चा करतो, पण अद्याप कुठलेही आमच्या आयटेक संघटनेने एवढा पाठपुरावा करू करत असून सुद्धा आम्हाला कुठल्याही याच्यात मोबदला दिलेला नाही सर. तर आमचे एवढंच म्हणणं आहे, आमचं सर्व पूर्ण करावं.
आयटकचे राज्याध्यक्ष कॉम्रेड राजीव देसले, नाशिक जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड चित्रा जगताप, जिल्हा सचिव कॉम्रेड हसीना शेख, संघटक प्राजक्ता कापडणे, राजू निकम यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी बेबी सोलसे, सुनीता शेलार, मंगला जाधव, मीरा अहिरे, रागिनी डांगळे, रत्ना अहिरे, आशा पानपाटील, कविता सोनवणे, विमल निरगुडे, मंगला शेळके, वत्सला पगार, विनू दरोडे आदीसह परिचारिका मोठ्या संख्येनं सहभागी झालेल्या होत्या. संजय परमार, nashik news, Nashik.